काय मागणी असणार?
हे बघा, आपण जर आता जिथे उभे आहोत ते सोलापूर जिल्ह्यामध्ये लांबोटी हे गाव आहे.
हे आता ही पाण्याचं आहे ना, ते पलीकडले दुसऱ्याच्या ते
हे गाव नदीच्या जवळ असल्यामुळे आणि हायवेपासून पण एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती, तरी ह्या गावामध्ये खूप मोठ्या स्तरावरती पाणी घुसलंय.
हे असंच पूर्ण आपलं ह्याच्यात सोयाबीन साडेतीन एकर.
एक मोठा प्रॉब्लेम झालाय की इकडेच जवळपास दोन नद्यांचा संगम आहे, तिथपासून जे पाणी बॅकवॉटर उलटम बॅक मारलं त्याच्यामुळे अख्खं पाणी हे गावांमध्ये लोकांच्या घरामध्ये गेलं. इथे शेतकऱ्यांचे अख्खे पिकं म्हणजे सोयाबीनची असो किंवा ऊसाची असो, ही सगळी मक्याची पिकं आणि शेती ही सगळी पाण्याखाली गेली.
हो का, सोयाबीन ह्याच्यात आहे
आणि त्याचबरोबर सरकारने इकडे कोणत्याही यांना भेटायचा पण प्रयत्न नाही केला आणि त्याचबाबत कोणतीही मदत असा नाही केला.
पूर्वीचं हे सोयाबीन, हे सोयाबीन हो, हे असं सोयाबीन.
आता सर्वात पहिले वंचित बहुजन आघाडीकडनं आम्ही या सगळ्यांचा नाव, नंबर, पत्ता आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स घेणार आहोत, त्याची यादी बनवणार आणि इकडे लांबोटी गावां गाववासियांच्या तर्फे वंचित बहुजन आघाडी सरकारला जाऊन या सगळ्यांना सन्मान राखेल आणि कोणताही अपमानास्पद नाही होणार.
हे हे मंदिर आपलं देवीचं मंदिर आहे ना, हो हे सगळं हो काढणीला आलेलं डबल पाणी आलं. मंदिर इकडे आहे, मंदिर आहे आपण देवीचं मंदिर पुढे येऊ नका.
कारण आपण जर सरकारची निधी बघितली तर सरकारची निधी मिळते ती अतिशय क्षुल्लक आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याचं त्यांच्यातनं काही होणार नाही. तर सरकारकडनं बरोबर योग्य ती निधी या शेतकऱ्यांना मिळवून देणं आणि त्याचबरोबर आता इकडे बाकीच्या गावकऱ्यांची चर्चा करून जर कुठे कडधान्य लागत असेल, तसंच आरोग्याचा कॅम्प लागत असेल आणि त्याचबरोबर परत पेरणीसाठी काही बियाणे लागत असेल तर तहसीलदार आणि तलाठ्यांशी बोलून त्याची पण लवकरात लवकर आम्ही सोय करण्याचा प्रयत्न करू.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, पण कुठंतरी सरकार पाच हजारची मदत देऊन अं, गप बसण्याचा प्रयत्न करत, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हे बघा, आपण जर पंजाब सरकारने काय केलंय पुरामध्ये बघितलं तर ऐंशी हजार गेले हेक्टराला आणि जर आपण महाराष्ट्र सरकारचं बघितलं तर त्याच्यासमोर आपण जी दर देतोय तो क्षुल्लक आहे. आणि म्हणून पंचनामे हे प्रत्येक शेतकऱ्यांचे झाले पाहिजेत, किती नुकसान झालंय त्याचा रेकॉर्ड झाला पाहिजे आणि त्या सगळ्यांची नुकसान भरपाई आणि मोबदला हे या शेतकऱ्यांना जरूर मिळाला पाहिजे.
सर, आपण जिल्हाधिकाऱ्याशी काय बोलणं झालं का? शेतकऱ्याचं जे पशुधन आहे, जनावर आहेत, त्याच्यात चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला, तर आपलं जिल्हाधिकाऱ्याशी काय बोलणं?
नाही, अजून जिल्हाधिकाऱ्यांशी कोणतेही बोलणं झालं नाही. पहिले आम्ही सगळ्यांना भेटी करू, सगळ्या ठिकाणी जाऊन परिस्थिती काय ती समजून आणि एकदा एकत्र परिस्थिती कळली की मगच आम्ही एकदा जिल्हाधिकाऱ्यांना आणि कलेक्टरांशी बोलू. आणि चाऱ्याचा मुद्दा मांडूच, पण चाऱ्याबरोबर जितके पण जनावरं वाहून गेले, जनावरांचं नुकसान झालंय, त्याच्या बदल्यात सरकारने दिलेला भाव नाही तर त्याचा मार्केटचा भाव, मार्केटचा दर हा या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही पण आमची मागणी.
सर, आपण निवडणुकीच्या संदर्भाने सध्या बैठका मिटिंगा घेत आहात, तर काय रणनीती असेल?
मी आता या परिस्थितीमध्ये निवडणुकांच्या बाबतीत बिलकुल बोलायचं टाळणार आहे. आता इकडे पूरग्रस्तांना मदत करणं ही आमची प्रायोरिटी आणि आमचा फोकस तेवढाच राहणार आहे.
अ, आपण जर पाहिलं तर सध्या अ, सुजाता आंबेडकर सर हे अ, पूरग्रस्त, काय मागणी असणार?
हे बघा, आपण जर आता जिथे उभे आहोत ते सोलापूर जिल्ह्यामध्ये लांबोटी हे गाव आहे. हे गाव नदीच्या जवळ असल्यामुळे आणि हायवेपासून पण एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तरी ह्या गावामध्ये खूप मोठ्या स्तरावरती पाणी घुसलंय. एक मोठा प्रॉब्लेम झालाय की इकडेच जवळपास दोन नद्यांचा संगम आहे, तिथपासून जे पाणी बॅकवॉटर उलटम बॅक मारलंय त्याच्यामुळे अख्खं पाणी हे गावांमध्ये लोकांच्या घरामध्ये गेलंय. इथे शेतकऱ्यांचे अख्खे पिकं म्हणजे सोयाबीनची असो किंवा ऊसाची असो, ही सगळी मक्याची पिकं आणि शेती ही सगळी पाण्याखाली गेली.
घरादार खाण्यात.
आणि त्याचबरोबर सरकारने इकडे कोणत्याही यांना भेटायचा पण प्रयत्न नाही केला आणि त्याचबाबत कोणतीही मदत असा नाही केला. आता सर्वात पहिले वंचित बहुजन आघाडीकडनं आम्ही या सगळ्यांचा नाव, नंबर, पत्ता आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स घेणार आहोत, त्याची यादी बनवणार आणि इकड लांबोटी गावां गाववासियांच्या तर्फे वंचित बहुजन आघाडी सरकारला जाऊन या सगळ्यांना सन्मान अस राखेल आणि कोणताही अपमानास्पद नाही होणार. कारण आपण जर ब- सरकारची निधी बघितली तर सरकारची निधी निधी मिळते ती अतिशय क्षुल्लक आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याचं त्यांच्यातनं काही होणार नाही. तर सरकारकडनं बरोबर योग्य ती निधी या शेतकऱ्यांना मिळवून देणं आणि त्याचबरोबर आता इकडे बाकीच्या गावकऱ्यांशी चर्चा करून जर कुठे कडधान्य लागत असेल, तसंच आरोग्याचा कॅम्प लागत असेल आणि त्याचबरोबर परत पेरणीसाठी काही बियाणे लागत असेल तर तहसीलदार आणि तलाठ्यांशी बोलून त्याची पण लवकरात लवकर आम्ही सोय करण्याचा प्रयत्न करू.
अ,
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, पण कुठंतरी सरकार पाच हजारची मदत देऊन अं, अं, गप बसण्याचा प्रयत्न करत, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हे बघा, आपण जर पंजाब सरकारने काय केलंय पुरामध्ये बघितलं तर ऐंशी हजार गेलेत हेक्टराला आणि जर आपण महाराष्ट्र सरकारचं बघितलं तर ह्याच्यासमोर आपण जी दर देतोय तो क्षुल्लक आहे. आणि म्हणून पंचनामे हे प्रत्येक शेतकऱ्यांचे झाले पाहिजेत, किती नुकसान झालंय त्याचा रेकॉर्ड झाला पाहिजे आणि त्या सगळ्यांची नुकसान भरपाई आणि मोबदला हे या शेतकऱ्यांना जरूर मिळाला पाहिजे.
अ, सर, आपण अ, जिल्हाधिकाऱ्याशी काय बोलणं झालं का? शेतकऱ्याचं जे पशुधन आहे, जनावर आहेत, त्याच्यात चाऱ्याचा मोठा अ, प्रश्न निर्माण झाला, तर आपलं जिल्हाधिकाऱ्याशी काय बोलणं झालं?
नाही, अजून जिल्हाधिकाऱ्यांची कोणतेही बोलणं झालं नाही. पहिले आम्ही सगळ्यांना भेटी करू, सगळ्या ठिकाणी जाऊन परिस्थिती काय आहे ती समजून घेऊ आणि एकदा एकत्र परिस्थिती कळली की मगच आम्ही एकदा जिल्हाधिकाऱ्यांना आणि कलेक्टरांशी बोलू आणि चाऱ्याचा मुद्दा मांडूच, पण चाऱ्याबरोबर जितके पण जनावरं वाहून गेले, जनावरांचं नुकसान झालंय त्याच्या बदल्यात सरकारने दिलेला भाव नाही तर त्याचा मार्केटचा भाव, मार्केटचा दर हा या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही पण आमची मागणी आहे.
अ, सर, आपण निवडणुकीच्या संदर्भाने सध्या बैठका मिटिंगा घेत आहात, तर काय रणनीती असेल?
मी आता या परिस्थितीमध्ये निवडणुकांच्या बाबतीत बिलकुल बोलायचं टाळणार आहे. आता इकडे पूरग्रस्तांना मदत करणं ही आमची प्रायोरिटी आणि आमचा फोकस तेवढाच राहणार आहे.